शंभू झोपला होता, आप्पा खाली गेलाय, त्याला एक कडी लावून घेतली आहे बाहेरून. <laughs> आता आम्ही खाली जात होतो. शंभू.
ते सवयीचा परिणाम खाली जाताना.
<laughs> आपण आम्हाला कोंडून दिलं होतं. चला चलो, चालायचं खाली. आम्ही म्हटलं दार का नाही उघडते, दार का नाही उघडते. हा, चला खाली जाऊया. सो गाईज, आज आहे आमच्या इथे आई बापांची ॲनिव्हर्सरी. 33 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि म्हटलं काहीतरी करूयात. मग आज आम्ही विचार केला आहे, शंभूचे आप्पा भूर गेलेले आहेत, शंभूराजे इथे बसून खोबरं खात आहे. म्हटलं आज करूया पनीरची भाजी, घरीच करायची आहे, त्यामुळे सगळं साहित्य करून ठेवते. आणि इथे माझं चाललं आहे काम खोबरा किसण्याचं. जरा भाजी करूया आणि गोडमध्ये थोडंफार काहीतरी करू. असं नाही केलं असं काही आवडणार नाही. म्हटलं काहीतरी गाजर वगैरे घेऊन या, हलवा किंवा काहीतरी करूयात आज. काय <laughs> इथे बसून खेळतोय. घरभर आमचा पसारा चालू झालेला आहे. मांडण्याचं रोजचंच काम आहे. आता शंभूबा कसं घुसलाय, कुठे घुसलाय शंभू? निघ बाहेर. अरे आला. त्याला म्हटलं बाहेर चल शंभू, आपण बाहेर खेळायला जाऊ. नाही नाही, आपला हो याने फेकला वरून. <clears throat> दोन्ही बोट धरून आणलं माझे की मला बाहेर नाही यायचं, इथेच खेळू आपण. खेळा खेळा, बॉल खेळा. सगळे ABCDचे लेटर्स घेऊन घेतले आणि खुर्चीच्या मागे बसून खेळणार. शंभू अ पोलीस, पोलीसचं काय खेळा.
सगळी पुलावासाठीच तयारी करून झालेली आहे. सगळं थोडं थोडं सगळं साहित्य काढून ठेवलंय, सॉरी, तांदूळ धुवून ठेवलेत. इथे पनीरच्या भाजीसाठी लागणारं साहित्य करून ठेवलंय. आता मी आधी पुलावला फोडणी देते, त्यानंतर भाजीचं बघेल. आता सगळ्या भाज्या वगैरे टाकून झालेलं आहे. भात आता सगळं व्यवस्थित भाजून म्हणजे सॉरी परतून झालेलं आहे. मीठ टाकलं, कारण बाकीचं मला याच्यात काहीच टाकायचं नाही. पांढरा पुलाव करायचा आहे.
आज काय स्वयंपाक? याच्यात काय आहे? पुलाव.
येस.
यात पुलाव होतो. याच्यात काय? ही पनीरची भाजी.
भाजी होते.
पनीर आणलेले आहेत.
हो ना.
तुला गाजर किसून देऊ का मामी?
अहो होई.
किसून देऊ का?
अहो होई, किसून दे ना.
पटकन काम होईल जरा.
तू काय खातोय? पनीर. चला, पुलाव झालाय, पोळ्या होत आलेल्या आहेत आणि आता जरा भाजीचं चाललंय. गाजर आणलेले आहेत आणि आप्पाचं चाललेलं आहे ते बसल्या बसल्या गाजर किसून देणं. काय आप्पा, लगा गाजर. पनीर की भाजी खाना है की नहीं? पनीर की भाजी खाना है की नहीं?
तू नाही दिली तरी मी खाणार आहे.
वा, कारण मी स्वतः आणलंय ना. माझ्याकडे इंटरेस्ट नाही त्याला सध्या बघण्यामध्ये. टीव्हीवर चालल्यात ना बातम्या बघणं, त्यामुळे तो म्हणे तू चालणार रे बाई तेरी तेरी बडबड. मला बातम्या पाहता पाहता. हो, खाना पुरा रेडी आहे. गुळा सॉरी गाजरचा हलवा रेडी आहे. इथे केली आहे बिटाची कोशिंबीर, थोडेफार पापड भाजलेले आहेत. ही आहे आमची मस्त पनीरची भाजी. आणि आपा आणि इथे केलेला आहे व्हेज पुलाव. सो चला.
How much money they made in?
चावेल बरं तो, चावेल बरं तो.
दोन पिशव्या घेतल्या त्याच्यावर झोपायला त्याने पिशव्या घेतल्या, ऐकलं का? दोन पिशव्या.
फ्लाइंग फिश तो.
म्हणून दोनच पिशव्या मिळाल्या.
मावला पाहिजे म्हणजे त्याला दोन पिशव्या.
ते काय वेगळं ठेवलं.
म्हणजे असं
घाबरतो का? शेवटी काय ते काय चादर आहे?
हे बघ काय, हा हात घ्यायचा बरं का, काय शंभू, हे बोट घ्यायचं, हे बोट इथे ठेवायचं.
झोपायचं म्हणजे कसं असं म्हणते मी. चला पटकन जेवण करायचंय मग.
चला पसारा आवरा.
शंभू कसं करायचं? हे बघ, हे बोट घ्यायचं शंभू.
तू आप्पाला कर रे शंभू असं. हा आजी आजोबाला म्हण.
शिव्या सारख्या शिव्या.
हा थांबा थांबा, आजी आजोबाला म्हण हॅपी बर्थडे टू you म्हण.
Thank you,
Thank you, happy birthday to you.
हा हात असं सेकंड कर ना व्यवस्थित.
thank you. Second.
हा. हो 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 बर ठीक आहे. पनीर खा.
पनीरची भाजी.
हा, त्याला चीज वाटतं.
अरे अरे,
हा
हो हो.
औषध
ड्रेस नीट कर,
चला करा.
आजीचे औषध आहे ना,
हो तू करतो.
ड्रेस नीट कर.
शंभू शंभू नमस्कार कर, नमस्कार.
औषध आहे ना. आई जे जे करते तू पण जे जे कर.
शंभू नमस्कार कर रे.
मग तेवढं मोठं अंकुर सांडून जाईल रे.
काय त्याच्यात?
ते माझं औषध आहे.
त्याला दाखव, त्याच्यात आईस्क्रीम नाहीये.
हे बघ आईस्क्रीम दाखवते मी तुला त्यात काय आहे. माझं औषध आहे, गोळ्या आहे माझ्या.
वा औषध.
ऐकण्याचं औषध हे नाही घेऊ
शंभू त्याला नमस्कार करून घे पटकन.
शुभेच्छा लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा
हा काय कशाचा वाढदिवस आहे?
आशीर्वाद
लग्नाच्या वाढदिवसाच्या.
वा, आशीर्वाद तुला,
आशीर्वाद.
नमस्कार
धन्यवाद.
नमस्कार कर भैया.
आरोग्यदायी आरोग्यवान
आजी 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 आजी
आजी.
आरोग्याले वा.
नमस्कार कर.
करा जय जय करा, जय जय करा ना भाऊ, जय जय करा ना भाऊ.
शहाणपणा करतो का?
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, हे बघ, हे इकडे,
करा करा ना. हे बघ
नीट कर, पप्पा करताय बघ.
इकडे बघ, हे बघ.
हे बघ जय जय केलं. हा अक्षवंत वा, आरोग्यदायी वा, चांगलं तब्येत
हा
काय तर
झाले. चल तू करून घे काय त्याचं काही.
हा चल जाऊ दे, याला सोडून दे. लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हो, धन्यवाद आणि शुभ आशीर्वाद.
किती वर्ष झाले मग?
33 33.
33 पूर्ण झाले.
मग आज काय पार्टी तुमच्याकडून?
आज आमच्याकडे म्हणजे आता तू जे बनवलं आहे गाजराचा हलवा, पनीर.
वा, तेच आम्हाला खावं लागेल.
चला चला स्वयंपाक तयार आहे, जेवूयात. सो गाईज, या जेवायला माझं जेवण होत आलेलं आहे. त्या आई पप्पाला फोनवर फोन चालले अॅनिव्हर्सरीसाठीचे, सो ते अटेंड करतात ते. आणि 33 वर्ष पूर्ण झाली आहेत, 33.
हो हो, वेणी
91 मध्ये त्यांचं लग्न झालं, 17 फेब्रुवारी 91.
बॅट ठेवते बघ, घेतो कडे बॅट ठेव.
गाजर का हलवा खाते खाते
काहीतरी आपलं खेळत राहतो तर बॅट नाही खेळायचं.
एनिवर्सरी हमने सेलिब्रेट करी. आज हम घूमने जाएंगे.
मला काय वाटलं आता तुमच्या लक्षात आलं, म्हटलं अरे यांच्या आता लक्षात आलं.
हाँ हाँ का उचलायचं सुद्धा नाहीये हे, आणि खेळणं चाललंय केव्हाचं. चला जेवण खावण खूप झालंय आणि आता आम्ही निघालेलो आहोत फिरायला. आज शंभू राजांना काही आणलं नाही आम्ही. हा व्हिडिओ इथेच थांबवतो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.